नमस्कार मित्रांनो, आज सतरा डिसेंबर M P S C गट क मुख्य परीक्षेचा पेपर झाला, पेपर एक आणि पेपर दोन. आज आपण बघणार आहोत की पेपर हा कसा होता, कोणता सेक्शन सोपा, कोणता सेक्शन अवघड होता, पेपर वन कसा होता, पेपर टू कसा होता, कट ऑफवर काय परिणाम येऊ शकतो, स्कोअर काय लागू शकतो, या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. मी देखील परीक्षा द्यायला गेलो आणि तसेच परीक्षेच्या दरम्यान परीक्षा झाल्यानंतर देखील खूप साऱ्या विद्यार्थ्यांची देखील चर्चा झाली आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कळालं की पेपर कसा होता. सर्वात आधी आपण पेपर वन विषयी बोलूया. बघा, पेपर वन विषयमध्ये पन्नास गुण हे जे होते तर हे मराठीला आणि पन्नास गुण इंग्रजीला. आता मराठीचा हा जो सेक्शन होता हा सोपा होता, खरंच सोपा होता. त्याच्यामधली वोकॅब्युलरी सोपी होती आणि ग्रामर देखील सोपं होतं. इंग्रजीचं जर आपण पाहिलं तर इंग्रजीचं ग्रामर थोडं अवघड होतं, पण वोकॅब्युलरी मात्र मीडियम लेवलची होती. अशी होती की ज्यांनी थोडं पी वाय क्यूची वोकॅब्युलरी जे केली असेल ना त्यांना फार फायदा झाला असेल, कारण की खूप सारी वोकॅब्युलरी ही रिपीट होण्यासारखी होती आणि किंवा त्या ऑप्शन्सवरून इलिमिनेट होणारी होती. म्हणून इंग्रजीला जर कोणी तारलं असेल तर त्या फ्रेजेसने तार, इडियम्स अँड फ्रेजेसने खरंच तारलेलं आहे. नाहीतर इंग्रजीचं बाकीचं जर ग्रामर पाहायला गेलं तर मुलांना हेच कळत नव्हतं की काय फाइंड करायचं याच्यात, म्हणजे काय एरर फाइंड करायचं, म्हणजे काय कोणते कन्सेप्ट लावायचे, असं देखील प्रश्न होते. डिग्रीवर प्रश्न होते, क्वेश्चन टॅगवर प्रश्न होते. तर असे काही प्रश्न होते ना ते सोप्या लेवलचे प्रश्न होते. पॅसेज जर पाहिला, मराठीमधला पॅसेज सोपा होता, खरंच सोपा होता तुलनेने, पण इंग्रजीचा पॅसेज पाहिला ना मात्र थोडासा अवघड होता, कारण की त्याच्यात वर्ड्स पण मॅच होत नव्हते. त्याच्यासाठी तो उतारा समजून घेणंच हे गरजेचं लागत होतं, म्हणून उतार्यामध्ये देखील वेळ जात होता. पेपर वनला देखील वेळेचा प्रॉब्लेम आला, म्हणजे जनरली पेपर वनला येत नाही, पण पेपर वनला देखील वेळेचा प्रॉब्लेम आलेला होता, कारण की काही ठिकाणी हे मोठी मोठी स्टेटमेंटवाले प्रश्न होते, काही जास्त नव्हते. मराठीला तर वन लाईनरच होते, पण इंग्रजीला काय वाचताना थोडंसं वेगळं वाटतं ना आपल्याला इंग्रजीला, त्याच्यामुळे जे आहे तर ते आपल्याला हे होत नव्हतं. पॅसेज देखील त्या मानाला मोठाच होता. मराठीचे जे आहे वन लाईनर होते आणि मराठी खरंच यावेळी तुलनेने, मागच्या वर्षाच्या तुलनेने, मागील प्रश्नपत्रिकांच्या तुलनेने खूपच सोपे होते. जर तुम्ही पाच नोव्हेंबरचं प्रॉपर अनालिसिस करून जर कोणी गेलं असेल ना या पेपरला, त्याला नक्की खूप सारा फायदा झाला असेल. का पुन्हा पुन्हा त्याच त्याच टॉपिकवर प्रश्न आले ना, वाक्यांच्या प्रकारावर प्रश्न आले, शब्दसिद्धींवर सगळ्यात जास्त प्रश्न आले, क्रियापदांवर प्रश्न आले, आले का नाही तेच तेच प्रश्न, तेच तेच प्रश्न, म्हणजे त्याच त्याच टॉपिकवर खूप साऱ्या प्रश्न जे आहे विचारलेले होते. म्हणी पण सिंपल होते, असं काही नाही की फारच वेगळं होतं. विरुद्धार्थी होते, समानार्थ समानार्थी शब्द होते, ते देखील चांगलं होतं, वाक्य पृथक्करण होतं. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत ना तर त्या खूपच सिंपल होत्या, म्हणजे त्याच्यात काही लॉजिक लावण्याचं काम नव्हतं. म्हणजे खरा जो स्कोरिंग आहे ना तर तुमचा तो पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस तुमचे कसे येऊ शकतात. आता पुढचा मुद्दा येतो इंग्रजीचा. इंग्रजी खरंच अवघड होतं, कारण की इंग्रजीमध्ये काय होतं, कोणती कन्सेप्ट लावायची हे माणसाला काय असं असं लगेच असं सुचत नाही ते, त्याच्यामुळे ते हे होत होतं. आणि इंग्रजीमध्ये कसं होतं, इंग्रजीमध्ये स्टेटमेंट बेस खूप होते, म्हणजे तीन स्टेटमेंट दिले मग त्याच्यामधून शोधा. तर अशा काही गोष्टी दिल्यामुळे काय झालं, टाइम पुरला नाही मुलांना, आणि टाइम पुरला नसल्यामुळे मुलांचे दहा प्रश्न सुटलेले नाही. जवळपास नव्वद पर्यंत मुलांनी, खूप साऱ्या मुलांनी अटेम्प्ट केलेले आहेत, नव्वद पर्यंत नव्वद पर्यंत खूप साऱ्या मुलांनी अटेम्प्ट केले आहेत, पण नव्वद नंतर अटेम्प्ट करायला मुलं फारच म्हणजे फारच कमी मुलांनी नव्वद नंतरचे अटेम्प्ट केलेले आहेत. म्हणजे तो एक मुद्दा होता.
आणि पेपर वनलाच टाइम पुरला नाही हे पोरांनी पाहून घेतलं, त्यांना तेव्हाच विषय झाला की पेपर टूला तर आपल्याला काहीच टाइम पुरणार नाही, कारण की पेपर टू हा सगळ्यात खतरनाक पेपर असणार आहे. तर इथं जर मी पेपर वनचं म्हणायला गेलं तर पेपर वनमध्ये तुम्हाला पहिल्या मराठीला पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस तर बरोबरच आले पाहिजे तुमचे, इझिली सॉल्व्ह होत होते, पन्नास पैकी पन्नासच सॉल्व्ह होत होते. इथं एकही असा प्रश्न दिसला नाही की जो न सॉल्व्ह होणार होता मराठीतला, तो सिम्पलच होता. पण इंग्रजीमध्ये तुम्ही वोकॅब्युलरी जरी चांगली केली असती ना वीस वीस एक प्रश्नांची, तरी तरी तुमचे चांगला स्कोर येऊ शकत होता बरं का. तिथं तिथं एक चांगली बाजी मारण्यासारखं होतं याची वोकॅब्युलरी. वोकॅब्युलरीमध्ये काही असं नव्हतं की करूनच जायला पाहिजे, काही काही ठिकाणी अत्यंत सिम्पल होतं बरं का. आता डिग्रीचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये तुम्ही लॉजिक लावू शकतात की सुपिरियर दॅन येत नाही कधी कधी, सुपिरियर टू, अशा जे काही कन्सेप्ट असतात ना त्या कन्सेप्टचा जरी तुम्ही लॉजिक लावलं असतं ना तरी तिथं तो सॉल्व्ह होण्यासारखा प्रश्न होता. प्रोनाऊनवर खूप सारे प्रश्न आले, प्रोनाऊनवर सिम्पल सिम्पल प्रश्न आले की डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन, म्हणजे प्रोनाऊनवरच दोन एक प्रश्न आपल्याला तिथं दिसलेले आहेत. ईडीएम देखील फार सिम्पल होते, म्हणजे असं वाचून आणि लगेच ऑप्शन मधून क्लिक करून समजू शकत होतो. म्हणून अशा ज्या काही आहेत ना तर त्या ईडियम्स आपल्याला इथं दिसत होत्या. म्हणून पेपर टू मध्ये सॉरी पेपर वन मधला जो इंग्लिशचा पार्ट आहे त्याच्यामध्ये वोकॅब्युलरी फारच छान होती, पण ग्रामर मात्र त्या लेवलने टफच होतं. चला आता आपण दुसरा पेपर बघूया. दुसऱ्या पेपरला एकच गोष्ट आहे, वेळ वेळ आणि वेळ. वेळ कोणालाच पुरलेली नाही, कोणाचे शंभरपैकी शंभर अटेम्प्ट होऊ शकत नाही. शंभरपैकी शंभर अटेम्प्ट करायला एक तर तुम्हाला तुक्के लावावे लागतील, ट्रिक्स वापरावं लागतील, काहीतरी गोष्ट वापरावं लागेल. शंभर ते शंभर जर सरळ मार्गाने गेले शंभरच्या शंभर अटेम्प्ट होऊच शकत नाही, अशी परिस्थिती होती इथं. का परिस्थिती होती? अरे मोठे मोठे प्रश्न होते ना, लईच लईच मोठे मोठे प्रश्न होते, त्याच्यामुळे शंभर पर्यंत जायला शक्यच नव्हतं. म्हणजे बघा ना, ती प्रश्नपत्रिका किती वीस पेजेसची होती आणि ही चाळीस पेजेसची, डबल डबल झाले ना पेजेस. पेजेसवरूनच तुम्ही अंदाज लावा ना की एवढे सर्व पेजेस आहेत तर कसं होईल. बाकी जर आपण पाहिलं कायद्यांवरचे प्रश्न सिंपल होते, म्हणजे कायद्यांवर डायरेक्ट कलमांवर प्रश्न विचारलेले होते, ते देखील लॉजिक लावून सॉल्व्ह करण्यासारखे होते. विज्ञान यावेळी जो आहे ना, म्हणजे दरवेळी आपण म्हणतो विज्ञान लय अवघड येते लय अवघड येते, ह्यावेळी खूपच बेसिक आला आणि इतका बेसिक आला की काही मुलांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे त्यांना तो व्यवस्थितच जमला नाही. जसं की बघा आपण आयसोटोप्स पार्ट करतो, आयसोबार्स पार्ट करतो, पण आयसोटोप्समध्ये काय असतं नेमकं, म्हणजे प्रोटॉन असतो, ते न्यूट्रॉन असतं, त्याच्यावरून ते कॅल्क्युलेशन एक होतं बघा, प्रोटॉन होते न्यूट्रॉन होते, काय होतं ते, ते एक एकदम बेसिक लेवलचा प्रश्न होता. शैवाळांचा एक प्रश्न होता बघा, त्याच्यावरून देखील तुम्ही ते इझिली सॉल्व्ह करू शकत होते. म्हणजे काही एवढं विशेष नव्हतं. जसं की पेट्रोलियम शुद्धीकरणात काय वापरलं जातं, कोणत्या वायूमुळे हे होत नाही, मायोफिया कशामुळे होतो, त्याच्यानंतर प्रकाशाचे परिवर्तन असेल, खुली रक्तभिसरण संस्था असेल, असे जे काही प्रश्न होते ना ते लई सोपे होते. वनस्पतींच्या रोगांवर प्रश्न होते, हे प्रश्न होते. करंट अफेअर्स, करंट अफेअर्स एकदम सोपं होतं यावेळी. आणि जे विद्यार्थ्यांना आपण दिलेलं होतं जी के टुडेचं, शंभर टक्के जी के टुडेमधून सुद्धा सॉल्व्ह होणार होते, म्हणजे इतर काहीच वाचण्याची इथं गरज पडली नसती, एवढे सॉल्व्ह होत होते. मी देखील देऊन पाहिलं, मी फक्त जी के टुडे वाचून गेलो होतो तरी मी सर्वच्या सर्व सॉल्व्ह करू शकलो, कारण की मला लगेच कळालं की अरे हे तर आपले प्रश्न दिसू राहिले जी के टुडेचे. तर जी के टुडेच्या याच्यामधनं खूप सारे जे आहेत तर ते प्रश्न आलेले आहेत. आणि जे काही प्रश्न नव्हते, फॉर एक्झाम्पल नाटोचा एक प्रश्न होता बघा, तो नाटोचा एक प्रश्न असा होता तर तो तुम्ही लॉजिक लावून सॉल्व्ह करण्यासारखा होता तो, त्याच्यामध्ये काही विशेष एवढं हे नव्हतं. पुढे फाईव्ह जी सेवा कोणी सुरू केली त्याच्यावरचा एक प्रश्न होता. असे हे दोन एक प्रश्न दिसतात मला की जे आपल्या सोर्समधून डायरेक्टली दिसत नाही पण इनडायरेक्टली ते रिफ्लेक्ट होत असतात. ओके, ते रिफ्लेक्ट होत असतात. तो एक प्रश्न होता. I N S मार्मागोवाचा एक प्रश्न होता, तो एक थोडासा वेगळा प्रश्न होता पण तोही तुम्ही इझिली टॅकल करू शकत होते. गणित बुद्धिमत्तेचं मागायचं झालं तर थोडंसं लेंदी होतं, वेळखाऊ होतं, ऑलरेडी वेळच नव्हता त्याच्यात, म्हणजे जी एस सॉल्व्ह करतच इतका वेळ होऊन गेला की त्याला वीस मिनिटं पण हार्डली उरले नाही, पंधरा मिनिटातच जेवढं ते करायचं तेवढंच करायला वेळ भेटत होता. म्हणजे पान पान भरून उदाहरणं होते आणि काही काही पान भरून भरून प्रश्न होते, म्हणजे असे जे प्रश्न असल्यामुळे तर तुम्हाला कशा पद्धतीने वेळ भेटणार आहे, तो एक एक होता. बाकी पॉलिटी म्हणजे थोडं फॅक्च्युअल लेवलला गेलं पॉलिटी यावेळी थोडंसं, म्हणजे कन्सेप्ट नाही आल्या, फॅक्च्युअल लेवल गेलं, डायरेक्ट कलम विचारून टाकले, त्याच्यामुळे तो एक प्रश्न म्हणजे येत होता एक तर नाही येत होता, म्हणजे फॅक्च्युअल फारच तिथं झालेलं आहे. ओके, पुढे इकॉनॉमीमध्ये प्रश्न थोडेसे अवघड दिसले. इकॉनॉमीमध्ये प्रश्न जे होते ना तर ते पूर्ण कन्सेप्ट बेस होते, म्हणजे तुमच्या कन्सेप्ट या क्लिअरच पाहिजे इकॉनॉमीसाठी, तिथं तरच तो प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत होता. काय म्हणतात आणखी इतिहास देखील सोपा होता, काही एवढा विशेष नव्हता इतिहासामध्ये, काही असं काही हे नव्हतं, पण तरी देखील इतिहास थोडा होता बऱ्यापैकी, म्हणजे ज्यांचा चांगला अभ्यास असेल ना त्यांना चांगला गेलेला असेल तो. भूगोलामध्ये पण काही एवढं विशेष नव्हतं, भूगोल पण ॲज it is सिम्पलच होता. तो चर्नोबेल वगैरे ते पर्यावरणामध्ये एक विचारून टाकलं होतं वेगळं काहीतरी, ते एक म्हणजे ते एकदा ज्यांनी आता मी सिरीज पाहिली होती म्हणून मला तो प्रश्न थोडासा जमला. आता ज्यांनी ती चर्नोबेलची सिरीज वगैरे पाहिली नसेल त्यांनी ते कुठून दिला असेल तो त्यांनाच माहिती तो प्रश्न. बाकी जे रिमोट सेन्सिंग होतं ना तर ते पण थोडंसं मिडियम लेवलचं होतं, पण ते काही एवढं काही मी काही ते सॉल्वच केलं नाही ते. पण इकॉनॉमीमध्ये ना प्युअर प्युअर कन्सेप्ट लागत होती, कन्सेप्ट कन्सेप्ट शिवाय हातच नाही लावायचा डायरेक्ट इकॉनॉमीला, अशी गंमत होती आज डायरेक्ट. आणि यावेळी त्यांनी हे पण विचारून टाकलं, म्हणजे लय सिद्धांत वगैरे पण विचारून टाकले, ते कधी विचारत नाही तर ते देखील विचारून टाकले. आणि पान पान भरून होते ना बघा, तुम्ही जर ए सेट असेल तर तो एक टपाल भारतीय दळणवळणाशी संबंधित डायरेक्ट पान पान भरून होते. मग एवढं सर्व वाचण्यात काय होत होता की आपला वेळ जात होता, आणि वेळ झाल्यामुळे काय झालं की आपण गणित बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचू शकलो नाही. तर पेपर टू हा खरंच अवघड होता, किती अटेम्प्ट केलं पाहिजे काही नाही, मला याचा थोडासा अजूनही अंदाज आलेला नाही म्हणून मी तुम्हाला ॲज अ म्हणजे फर्स्ट सांगू नाही शकत याच्यात, पण फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त तुमचा अटेम्प्ट पाहिजे, फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पर्यंत तरी तुमचा मिनिमम अटेम्प्ट पाहिजे. ओके, मिनिमम अटेम्प्ट तरी पाहिजे तुमचा. पेपर अवघडच होता पेपर टू बघायला गेलं तरी थोडासा. पेपर वन मध्ये मराठीने तारलेलं आहे आणि इंग्लिशच्या व्होकॅब्युलरीने आपल्याला तारलेला आहे असं आपण म्हणू शकतो. ओव्हरऑल जर पेपरचं जर बघायला गेलं तर खूप छान असा पेपर होता, म्हणजे एमपीएससीचा जो पॅटर्न म्हणतो ना आपण तो होता.
आणि इथं खरी गंमत होती ना वेळेची. आपण काय केलं, आपण सरळ सेवा देऊन आलेले आहेत आणि आपल्याला दोन दोन तासाची सवय झाली आता की शांततेत बसायचं, लिहायचं. इथं तसं नाही ना, इथं श्वास घेतला तरी तुमचे चार पाच सेकंद वाया जातात, तेवढा तर तो प्रश्न सॉल्व्ह होऊन जायला पाहिजे, अशी गंमत होती. म्हणून इथं वेळेचा ज्याला जमलं, वेळेचं गणित ज्याला जमलं त्याने हे दोन्ही पेपर व्यवस्थित पद्धतीने मारलेले आहेत. कट ऑफ विषयी आता काही बघू नका, काही व्हिडिओ बघू नका, तुम्हाला काय आता काही लगेच कळणार नाही. ॲटलिस्ट फर्स्ट आन्सर की तरी येऊ द्या, त्यानंतर देखील कट ऑफचा थोडासा जो अंदाज आहे तर तो येत असतो. सेफ स्कोर किती असावा आता आपण आता काही सांगू शकत नाही, मुलं व्यवस्थित पद्धतीने आता काहीच रिॲक्शन देत नाही. फर्स्ट आन्सर की येऊ द्या, फर्स्ट आन्सर की नंतर मुलं त्यांचे खरे स्कोर जे आहेत तर ते सांगायला सुरुवात करतात, त्याच्यानंतरच आपण कट ऑफ बाकीचे जे काही प्रिडिक्शन आहेत तर ते घेत असतो. तुम्हाला कसा गेला पेपर आणि तुम्हाला कोणता सेक्शन सोपा वाटला, कोणता सेक्शन अवघड वाटला आणि किंवा मी केलेले कोणतं स्टेटमेंट तुम्हाला वाटतं की थोडं सर हे चुकीचं सांगितलं, तो लय अवघड होतं आणि ते लय सोपं होतं, असं जर काही वाटत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओ सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.